दिवसभर साबुदाणा वडा आणि खिचडी हे सगळं खाऊन झालेलं आहे, त्यामुळे मी आता आज माझ्याकडून साबुदाणा वडा फुटला आणि पूर्ण तेलाने सगळं भरून गेलं. तुम्हाला सांगते, हे तुम्हाला असं दिसत असेल, सगळीकडे तेलच तेल झालंय, काय सांगायचं आता. आणि आता इथे मी घेतलेत कटलेट बनवायला, तर त्यासाठी घेतलेत उकडलेले रताळे. खूप जास्त उकडून नाही घ्यायचे बघा, थोडेसे असे मीडियम उकडून घ्यायचे. आणि बटाटा पण तसाच उकडून घेतलाय, किसून घेतलेला आहे. मनुके घेतलेत, काजूचे असे खलबत्त्यात कुटून मिरचीच्या आधी काजू कुटून घेतलेत आणि मीठ घेतलेलं आहे. जास्त काहीच तामझाम नाही आहे. हे सगळं काही आहे ना कुस्करायचं, एकत्र करायचं आणि याचे कटलेट तव्यावर बनवायचे. जास्त काहीच तामझाम नाही, खूप छान मस्त कटलेट हेल्दी बनतात. चला आता सगळं कुस्करून घेऊ. मिरची जरा तुमच्या आवडीनुसार घ्या, मी कमी घेतलेली आहे. आता हे सगळं कुस्करून कटलेट बनवून घेते. छान असे बघा थापून घ्यायचे आणि मनुका आठवणीने एक एक घ्यायचा. इथे आपण तेल घेतलेलं आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही तूपही घेऊ शकता. आणि मस्तपैकी दोन्ही साईड छान गोल्डन ब्राऊन होतोपर्यंत शेकून घ्यायच्या. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्ही बटाटा खूप उकडला आहे तर साबुदाणे थोडेसे दळून तुम्ही घालू शकता, पण मी मीडियम उकडलेला आहे बटाटा, कारण किसून घ्यायचा होता म्हणून. बटाटाही कमी उकडला आणि रताळाही कमी उकडला आहे. तर तुम्हाला जर शंका असेल तर तुम्ही याच्यात साबुदाण्याचं पीठ किंवा काय घालू शकता, थोडंसं जे उपवासाला पीठ चालतात ते घालू शकता, जर तुमचे कटलेट येत नसतील तर. कारण हे जर व्यवस्थित उकडलेलं नसेल, खूप पचपचीत झालं पीठ, म्हणजे बटाटे खूप असे उकडले गेले तर असे होत नाहीत कटलेट, त्यामुळे तुम्ही पीठ मिक्स करू शकता. आणि आता मस्तपैकी दोन्ही साईड शेकून घेऊ. तर ज्यांना अगदी कमी तेलाचं किंवा तुपाचं खायचं आहे ना त्यांच्यासाठी हे बेस्ट आहे. आणि ह्यांना पलटताना जरा जपून पलटा, कारण हे आपण पीठ वगैरे न टाकल्यामुळे थोडे नाजूक असतात. हे बघा असे छान गोल्डन करून घ्या यांना, मंद आचेवर करा, घाई गडबड करू नका. तर आता मी तुम्हाला दुसरी साईड जेव्हा होईल तेव्हा दाखवते. मी अगदीच थोडंसं नावाला तेल घेतलेलं आहे, तुम्ही तूपही घेऊ शकता. आणि छान असे हेल्दी असे तुमचे तयार होतात. तुम्ही यांना दह्याबरोबर खा किंवा असंच दही मिरची वाटून मीठ घालून ती चटणी बनवा, ती पण छान लागते.
रताळे, मनुके सगळं काही छान आहे. ज्यांना साबुदाणा पचत नाही ना त्यांच्यासाठी चांगलं आहे. फक्त शुगरवाल्यांना चालणार नाही I think, कारण बटाटा आहे, रताळे आहेत, तर ते चालणार नाही. पण तुम्ही लहान मुलांना इतर वेळेस पण अशी टिक्की बनवून देऊ शकता. खूप टेस्टी लागते, तुम्हाला सांगते. माझ्या घरात ही नेहमी नेहमी बनते, आपण ह्याचा व्हिडिओ बनवत नाही. आता बघा इथे एवढ्या सगळ्या मावल्या पण एकसाठी जागा नाही. तर अशा प्रकारच्या आता दोन्ही साईडनी शेकून मस्त दह्याबरोबर खाण्यासाठी आपल्या टिक्की तयार आहेत. तर आता मी एक साईड छान शेकून घेणार आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि तुम्ही काय बनवलं आहे ते पण सांगा.